नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता एकच भयानक घटना घडून त्या घटनेमध्ये सावलीने तिची हुशारी दाखवताच आता प्रेमाने सावलीच्या हातच्या जादूच्या कमालीने सारंग कसा सावलीच्या प्रेमात पडतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. ऐश्वर्याला हरवून प्रेमाचा तुफानी सिक्सर मारत सावली आता कशी सारंगला क्रिकेटची मॅच जिंकून देते आणि सावलीच्या त्या खेळावरती फिदा होऊन सारंग सावलीचे टॅलेंट बघून आता सावलीच्या कशा प्रेमात पडतो हे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघावयास मिळणार आहे. तेव्हा हा video शेवटपर्यंत नक्की पहा. त्यामध्ये आता सावली ही घर सोडून गेल्यामुळे सारंगला खूप वाईट वाटलेलं असतं आणि काही जरी झालं तरी सावलीला शोधावून घरी आणायचंच असा विचार करून आता सारंग मंदिरात आणि सगळीकडे सावलीचा शोध घेत असतो. समोरच एका टेम्पोवाल्याने एका मुलीला धडक दिल्यामुळे ती मुलगी रस्त्यात असते आणि तिच्या अंगावर देखील सावलीसारखी साडी असते. ज्या वेळेस आता सारंग कारमधून उतरतो तेव्हा त्या मुलीला बघून आता ही सावली आहे की नाही आणि जर ही सावली असेल तर मग काय असा विचार करून आता सारंगची काळजी अजूनच वाढलेली असते. त्यानंतर इकडे मात्र देवा आता हा सावलीचा हात धरून सावलीला मेंदळ्यांच्या घरी आणतो आणि तिथे आता देवाने सावली ही त्याची बहीण असून देवाने आता तिलोत्तमाला चांगलीच दम भरलेला असतो आणि पुन्हा जर सावलीला या घरात त्रास झाला किंवा जर तिला या घरातून कुणी बाहेर काढले तर या देवाशी गाठ आहे आणि सगळ्याशी तुम्ही पंगा घ्या पण या देवाशी पंगा घेऊ नका असे आता ठणकावून देवाने तिलोत्तमाला सांगितलेलं असतं. आणि देव जरी आला तरी मी तुला या घरात घेणार नाही हे तिलोत्तमाचे शब्द देवाने खोटे ठरवलेले असतात. देवा म्हणतो की हे बघा मिसेस तिलोत्तमा, तुम्ही आता मी तुम्हाला सांगतो की हा देवाना काय चमत्कार करतो ते बघा. सगळ्यांच्या नादी लागा पण या देवाच्या काही तुम्ही नादी लागू नका. आणि सावलीला आता देवाने सांगून ठेवलेले असते की भर रात्री कधीही या भावाला फोन कर, जर तू कोणत्याही संकटात असशील किंवा तुला कोणतीही अडचण आली तर भर रात्री मी तुझ्या मदतीसाठी येईल आणि मग बघेल असे आता देवाने सगळ्यांसमोर दम भरलेला असतो. आणि एवढंच नाही तर देवाने आता तिलोत्तमाला जेलमध्ये टाकण्याची सुद्धा धमकी दिलेली असते. असे सगळं काही सांगून देवाने आता सावलीला पुन्हा मेंदळ्यांच्या घरी आणून ठेवलेलं असतं. इकडे आता ते सगळं बघून जगन्नाथला खूप आनंद झालेला असतो आणि चला बरं झालं माझी मुलगी पुन्हा मेंदळ्यांच्या घरी आली आणि निदान आता या पोलिसांनी दिलेल्या आता दमानंतर निदान ती तिलोत्तमा मेंदळे तरी आता सावलीला या घराबाहेर काढणार नाही असा विचार करून आता जगन्नाथ त्याच्या बायकोला घेऊन घरी आलेला असतो.
इकडे आता मात्र तिलोत्तमाची तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. सारंगला आता तिलोत्तमा म्हणते की बघितलं का, या मुलीमुळे आज आपल्या घरात पोलीस आले. आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो की मला काय वाटतं आई की यात सावलीची काही चूक नाही आहे, कारण जे काही तिने केलंय ना ते स्वतःसाठी केलंय. आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो की पण दुसरी एक चूक सावलीची देखील आहे, तिने असं घर सोडून जायला नको होतं. आणि यासाठी आता सारंग हा सावलीला तिलोत्तमाची माफी मागायला सांगतो. सारंगने खुणावताच आता सावलीने माफी मागितलेली असते. त्यानंतर पुन्हा आता सारंग हा किचनमध्ये असलेल्या सावलीकडे येतो आणि आता सावलीला म्हणतो की मी तुला सांगितलं होतं तू जाऊ नकोस, तू बाहेर कशाला पडलीस, हे घर का सोडलंस? अगं रस्त्यामध्ये एक प्रेत मला दिसलं, त्यावेळेस माझी या काळजाचा ठोका चुकून माझी काय अवस्था झाली तुला कळतंय का? आणि पुन्हा आता सारंग हा सावलीला हे जे जे काही सांगत असतो त्यावरून सारंग सरांच्या मनात राग नाही तर काळजीच जास्त आहे हे आता सावलीच्या लक्षात आलेलं असतं. आणि त्यामुळे सावली ही जरा जास्तच खुश झालेली असते आणि सारंग सर खरंच आपल्यावरती किती काळजी करतात आणि प्रेम करतात हे आता सावलीला समजलेलं असतं. इकडे आता काही जरी झालं ना तरी त्या पोरीला या घरात टिकूच द्यायचं नाही असे आता तिलोत्तमाने निर्धार केलेला असतो. आणि आता ऐश्वर्यासुद्धा काही जरी झालं तरी या पोरीला आता कसं बाहेर काढायचं याचा आता ऐश्वर्या देखील विचार करत असते. इकडे आता सारंग आणि सावली मात्र एकमेकांच्या अगदी जवळ येऊ लागलेले असतात. अमृता, सोहम, बबलू यांना तर खूप आनंद झालेला असतो. आणि पुन्हा आता अमृता, सोहम आणि बबलू एक भन्नाट प्लान करतात. तेव्हा आता सोहम आणि बबलू अमृताकडे येत म्हणतात की वहिनी आपण एक काम करू, सावली आणि सारंग दादाला जर एकत्र आणायचं असेल ना तर आपण क्रिकेटची मॅच खेळू आणि त्या मॅचमध्ये दोघेही आता काहीही विचार न करता पुन्हा एकत्र येतील. अमृताला देखील आता त्यांचा तो प्लान पटलेला असतो आणि आता सगळेजण क्रिकेटची मॅच खेळण्यासाठी ग्राउंडवर येतात. तर आता चंद्रकांत, नील हे सुद्धा मॅच खेळायला आलेले असतात. आणि आता इकडे सोहम, बबलू, नील हे एका बाजूने असतात, तर आता सारंगच्या बाजूला थोडेसे कमी मेंबर्स असतात. तेव्हा आता बॅट खांद्यावर टाकत बबलू म्हणतो की अरे दादा, तू तर आता ही मॅच जिंकूच शकत नाही, कारण एकतर तुझ्याकडे मेंबर्स ही मॅच जिंकायला खूप कमी आहे आणि जर मी बॅटिंग करायला लागलो ना तर मग तुझा खेळ संपलाच म्हणून समज. तेवढ्यात आता अमृता म्हणते की सारंग, एक काम करतोयस का, तुझ्याकडे मेंबर्स कमी आहे ना, सावलीला जाऊन घेऊन ये, तिला क्रिकेट जर खेळता येत असेल तर. तेव्हा आता लगेचच सारंग म्हणतो की खरंय वहिनी, आणि जा ना तूच बोलावून आण. अमृता म्हणते की अरे असं काय करतोय, तू कॅप्टन आहे ना, तेव्हा तूच जा. तेव्हा आता सारंग हा पटकन आतमध्ये जातो आणि आता सावलीसमोर येताच आता सारंग म्हणतो की क्रिकेट खेळायला जमतं का? तेवढ्यात आता सायली म्हणते की क्रिकेट? सारंग म्हणतो हो. सारंग म्हणतो की क्रिकेट खेळलेली आहेस का किंवा बघितलेलं आहे का? तेव्हा आता सावली म्हणते की क्रिकेट तर तशी मी खेळलेली नाही, पण बघितलेलं आहे. आणि आता सारंग जाऊ लागताच आता सारंग म्हणतो की तू बघितलं ना, मग तुला तर खेळता येऊ शकतं, चल असे म्हणत आता सावलीचा हात धरत सारंगने आता सावलीला देखील ग्राउंडवर आणलेलं असतं. इकडे अमृताने मोठा प्लान केलेला असतो आणि जर तिलोत्तमाने जर विचारलं की ही पोरगी खेळासाठी कशी आली, तुम्ही कोणी घेतलं, तेव्हा सारंगचं नाव सांगता येईल असा विचार करून अमृताने देखील आता सारंगच्याच हातून सावलीला क्रिकेट खेळायसाठी आणलेलं असतं आणि आता क्रिकेटच्या खेळाला सुरुवात होते. तेव्हा आता भन्नाटपैकी सोहम आणि बबलूची टीम बॅटिंग करतात. त्यानंतर आता सावली, सोहम, अमृता सगळेजण आता बॅटिंग करायला लागतात आणि आता त्यामध्ये सावलीने क्रिकेट बघितलं असल्यामुळे ते सगळं आठवून आता सावली ही क्रिकेट खेळू लागते आणि त्या क्रिकेटमध्ये आता शेवटच्या क्षणी सावली ही प्रेमाचा सिक्सर मारून सारंगला मॅच कशी जिंकून देते. आणि जेव्हा आता सारंग आणि सावली मॅच जिंकताच आता प्रेमाने सारंग कसा सावलीला उचलून घेतो आणि त्याच वेळेस तिलोत्तमा आणि ऐश्वर्या तिथे येऊन तो सारंग सावलीच्या एकमेकांच्या मिठीतला प्रेमाचा नजारा बघून तिलोत्तमा आणि ऐश्वर्याला कशी झांज येते हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.